गाडगे बाबा माऊली, लहानुजी बाबा माऊली, माऊली लहानुजी बाबा माऊली, माऊली रे माऊली, गाडगे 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 बाबा. बुडती हे जन न देखो डोळा, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. तर गाडगे बाबा बुडती हे जन न देखवे डोळा, कारण अवतार तुम्हा धराया कारणे उद्धाराया जन जड जीवा. तर संतात संतात जेवढा पावर आहे तेवढा आपल्या सामान्य माणसात असू शकत नाही, आहे का? तर संत तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, ज्याच्या अंगी चंदनाचे गुण आहे तो म्हणजे संत. त्याचप्रमाणे आपल्यासाठी लोकशिक्षक असे निरीक्षक, पण त्यांनी आपल्याला स्वच्छतेचा आपल्या खराडातून बोध दिलेला आहे. आणि बाबा कीर्तनाला जात असताना मंत्र एकच म्हणायचे, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, टाळी मारा.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला
देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. ह्या उद्देशातून त्यांनी आपल्यासमोर एवढ्या ज्ञानरूपी गंगेची असा झरा लावलेला आहे आपल्याला, त्यातला आपल्याला ते झऱ्यातलं पाणी थोडं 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 करून आपल्याला ग्रहण करायचं आहे. म्हणून गाडगे बाबांनी कार्य केलेले आहे. म्हणून गाडगे बाबानं कार्य केले, लोक शिक्षक नाव भूषविले. गाडगे बाबानं कार्य केले, लोक शिक्षक नाव भूषविले. लोक शिक्षक नाव भूषविले, त्यांच्या नावावर विद्यापीठ झाले. लोक शिक्षक नाव भूषविले, त्यांच्या नावावर विद्यापीठ झाले. त्यांच्या नावावर विद्यापीठ झाले, अज्ञानाला ज्ञान हो कळाले. कळाले ना अज्ञान लोकांना गाडगे बाबांनी ज्ञानरूपी गंगा प्रकट केलेली आहे. अज्ञानाला ज्ञान हो कळाले, त्यांच्या स्वप्न पूर्ण हो झाले, अज्ञानाला ज्ञान हो कळाले, त्याचे स्वप्न पूर्ण हो झाले. या देशासाठी या राष्ट्रासाठी असे संत अवतरणार. तुम्ही काही बी करा कसा बी करा पण संताचा आदर करा. तुम्ही काही बी करा कसा बी करा तुमचा संताचा आदर करा. तुम्ही काही बी करा कसा बी करा पण संताचा आदर करा. तर बुडती हे जन न टेकू डोळा या दृष्टिकोनातून वैराग्यमूर्ती गाडगेबाबांनी असे लोकप्रबोधन केले. आणि त्यांच्या अंगातला अंगरखा म्हणजे त्यात काय आहे, किती आहे त्याला वस्त्र, म्हणजे अठरा ठिकाणांचे वस्त्र का घातले माहित आहे का? त्याला तर जीन्स पॅन्ट घाला घालता आले नसते का? आले असते का? जीन्स पॅन्ट घालता आला असता, टी शर्ट घालता आली असती. पण अवतार तुम्हा धरा या कारणे उद्धाराया जन जड जीवा. आपल्या जड जीवाचा उद्धार करण्यासाठीच गाडगे बाबाचा अवतार, संत लहानुजी बाबाचा अवतार, परमहंसशी शंकर बाबा यांचा अवतार झालेला आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
तर ह्या ज्या काही अठरा पगड जाती आहे त्याचं एकीकरण म्हणजे गाडगे बाबाचा पोशाख म्हणजे आपलं वस्त्र, म्हणून त्यांनी अठरा पगड एक जाती एकीकरण करण्यासाठी तो पोशाख धारण केलेला आहे. आणि डोक्यावरचं ते छप्पर ते दोषाचं प्रतीक, खराटा हे स्वच्छतेचं प्रतीक आहे. वैराग्यमूर्ती गाडगे बाबा यांचे वडील झिंगराजी यांचा यांचा देह दारूनी संपवला, पण त्यांनी का घेतला, त्याच घरी अवतार का घेतला? कारण अवतार तुम्हा धराया कारणे उद्धारा जन जड जीवा. आपल्या तुमच्या आमच्यासारख्या सामान्य मान-, मानवी विकास व्हावा म्हणून गाडगे बाबांनी आपल्याला लोकप्रबोधनाचे धडे दिलेले आहे. आणि त्यांनी कीर्तनातून दिलेला मंत्र म्हणजे गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला देवकी नंदन गोपाला.
देवकी नंदन गोपाला लागले माझा गोपाला, देवकी नंदन गोपाला लागले माझा गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. श्रद्धा आणि अंधश्रद्धा फरक आहे ना? आहे ना फरक? अंधश्रद्धावर पाडा देणारे एकमेव कृतीयुक्त संत म्हणजे गाडगे बाबा. गाडगे बाबा कसे संत आहे? कृतीयुक्त. त्यांनी कृती कोणती केलेली आहे ते आपल्याला सहसा सहजासहजी माहिती दिसते पोशाखावर. गाडगे बाबा हे कृतीयुक्त संत असून लोकप्रबोधन करणारे एकमेव संत म्हणजे गाडगे बाबा. गाडगे बाबांनी तुमच्या आमच्यासारख्या अज्ञानी व सर्वसामान्य मानवी लोकांना त्यांची त्यांना ज्ञान कसं प्राप्त झालं पाहिजे यासाठी त्यांनी आपल्या कीर्तनातून तळमळ करून घरातली भांडी विका पण मुले शिकवा हा त्यांचा नारा होता. भांडी विका पण घरातली मुलं शिकवा. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
देवकी नंदन गोपाला, वसुदेव नंदन गोपाला.
देवकी नंदन गोपाला वसुदेव नंदन गोपाला, गोपाला.
गोपाला देवकी नंदन गोपाला. गोपाला देवकी नंदन गोपाला.
त्याचप्रमाणे ज्ञानोबा तुकाराम माऊली ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम माऊली ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम माऊली ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम माऊली ज्ञानोबा तुकाराम. हो, ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम अशी पालखी एका कोका नावाच्या नगरामध्ये चाललेली आहे आणि तुकाराम महाराज हे वारीला निघालेले आहे. तुकाराम महाराज पंढरपूरच्या वारीला निघाले आहे. तर तो तरुण भेटतो त्याला, तुकाराम महाराजला म्हणतो, ए महाराज कुठे चालले म्हणे तुम्ही? तुकाराम महाराज कोमलवाणीने म्हणू लागले, अरे अरे बालका, मी दरवर्षीच पंढरीची वारी करतो, तुला चालायचं का माझ्यासोबत? तो म्हणू लागला, अहो बाबा म्हणे माझ्याशिवाय माझी आई राहू शकत नाही म्हणे, माझे बाबा माझ्याशिवाय राहू नाही शकत म्हणे, आणि माझं आता आताच लग्न झालं आहे म्हणे, मी कसा येऊ म्हणे, माझी बायको तर माझ्याशिवाय जेवतच नाही बा म्हणे, मी नाही येऊ शकत म्हणे, कसा काय येऊ म्हणे. असं का म्हणे, बरं सांगतो म्हणे तुले मग.
तर त्या मुलाला सांगितले तुकाराम महाराजनी, हा आता मी तुला देतो म्हणे विभूती. विभूती म्हणजे अंगारा, सोप्यात सोपा विभूती म्हणजे अंगारा, तो घे म्हणे आणि तुझ्या घरी जाऊन देवापाशी ठेव आणि तो ग्रहण कर. तो ग्रहण केल्यानंतर तुला लागेल समाधी. समाधीतल्या आपल्याला तुला फक्त मोहन वरद राहील म्हणे, तुला ऐकू येईल पण तुला बोल बोलता येणार नाही म्हणे. घरी गेला, विभूती ग्रहण केली आणि झोपी गेला आणि सगळ्या गावामध्ये वार्ता पसरली आणि तिचे त्याला समाधी लागली. असं वाटलं त्या लोकांना का हा आता मुलगा मेला. तर ल- त्याची आई रडू लागली, बाबा रडू लागले. अरे म्हणे माय ह्या जर मेला तर माय काय काम होतं, मले न्या लागत होतं पहिले म्हणे. बुडा म्हणे मले न्या लागत होतं म्हणे पहिले म्हणे. त्याची बायको म्हणे मले न्या लागत होतं म्हणे. इतक्या प्रकार लढण्याचा झाला, इतक्या प्रकार लढण्याचा झाला. तेवढ्यात तुकाराम महाराज आले.